नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Harshada online education या माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतो. पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण व्यंजनांचा आवाज आणि स्वरांचा आवाज पाहिलेला आहे. या टप्प्यामध्ये आपण तीन अक्षरी शब्द वाचायला शिकणार आहोत, परंतु तीन अक्षरी शब्द वाचण्यासाठी आपल्याला एका व्यंजनाला स्वर जोडल्यावर त्या दोन अक्षरांचा आवाज काय होतो हे माहीत असणं आवश्यक आहे. चला तर आपण या व्हिडिओमध्ये ये या स्वराला वेगवेगळ्या व्यंजनाला जोडल्यावर त्या दोन अक्षरांचा आवाज काय होतो ते शिकूया. स्वर एला व्यंजनांशी जोडल्याने बनणारा आवाज.
स्वर एला व्यंजनांशी जोडल्याने बनणारा आवाज.
बी बीचा आवाज ब,
बी बीचा आवाज ब
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ.
बी ए बॅ.
बी ए बॅ.
सी सीचा आवाज क
सी सीचा आवाज क
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ.
सी ए कॅ.
सी ए कॅ.
डी डीचा आवाज ड
डी डीचा आवाज ड
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ.
डी ए डॅ.
डी ए डॅ.
एफ एफचा आवाज फ
एफ एफचा आवाज फ
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ.
एफ ए फॅ.
एफ ए फॅ.
जी जीचा आवाज ग
जी जीचा आवाज ग
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ.
जी ए गॅ.
जी ए गॅ.
एच एचचा आवाज ह
एच एचचा आवाज ह
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ.
एच ए हॅ.
एच ए हॅ.
जे जेचा आवाज ज
जे जेचा आवाज ज
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ.
जे ए ज्या.
जे ए ज्या.
के केचा आवाज क
के केचा आवाज क
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ.
के ए क्या.
के ए कॅ.
यल एलचा आवाज ल
यल एलचा आवाज ल
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ.
एल ए लॅ.
एल ए लॅ.
यम यमचा आवाज म
यम यमचा आवाज म
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ.
यम ए मॅ.
यम ए मॅ.
एन एनचा आवाज न
एन एनचा आवाज न
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ,
एन ए न्या.
एन ए ना.
पी पीचा आवाज प
पी पीचा आवाज प
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ,
पी ए पॅ.
पी ए पॅ.
आर आरचा आवाज र
आर आरचा आवाज र
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ,
आर ए रॅ.
आर ए रॅ.
एस एसचा आवाज स
एस एसचा आवाज स
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ,
एस ए सॅ.
एस ए सॅ.
टी टीचा आवाज ट
टी टीचा आवाज ट
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ,
टी ए ट्या.
टी ए ट्या.
व्ही व्हीचा आवाज व
व्ही व्हीचा आवाज व
अधिक ए एचा आवाज ॲ,
अधिक ए एचा आवाज ॲ,
व्ही ए व्या.
व्ही ए वॅ.
डब्ल्यू डब्ल्यूचा आवाज व
डब्ल्यू डब्ल्यूचा आवाज व
अधिक एचा आवाज ॲ,
अधिक एचा आवाज ॲ,
डब्ल्यू ए व्या.
डब्ल्यू ए वॅ.
वाय वायचा आवाज य
वाय वायचा आवाज य
अधिक एचा आवाज ॲ,
अधिक एचा आवाज ॲ,
वाय ए या.
वाय ए ॲ.
झेड झेडचा आवाज झ
झेड झेडचा आवाज झ
अधिक एचा आवाज ॲ,
अधिक एचा आवाज ॲ,
झेड ए झॅ.
झेड ए झ. Thank you for watching. Please like, share and subscribe.